जय जय. त्याचप्रमाणे दुसरी मागणी जी आहे ती धर्मांतरण, लव जिहाद, भू जिहाद. जय जय. त्याचप्रमाणे कायदा आपल्या देशामध्ये तात्काळ लागू करावा. त्याचप्रमाणे चौथी मागणी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये गोमाता ही राज्यमाता असूनही गोमासा गोमांसासाठी गोमातेची कत्तल आणि तस्करी केली जात आहे. यावर महाराष्ट्र शासनाने कठोर कारवाई करून त्यावर बंदी आणावी. हे चार मागण्या ज्या आहेत ते हिंदू रक्षा महासमितीच्या वतीने केलेली आहे.
राजकीय पक्ष हा शेवटचा उपाय नव्हे. कोणताही राजकीय पक्ष मतांसाठी लांगुल चालन करतात. मला एवढी या गटाची मतं मिळाली पाहिजेत, मग त्या गटाची किती मिळतात? गठ्ठा मते कुठे आहेत? गठ्ठा मतं हिंदूंकडे नाहीत. हिंदूंना विकत घेतलं जातं राजकीय निवडणुकांच्या वेळी, आणि बाकी समाजाची मतं मात्र ही गठ्ठा मतं असतात. त्यामुळे त्या गठ्ठा मतांना किंमत देण्यासाठी वाटेल तसे फेरफार हे कायद्यात केले जातात. कायद्याचीच भाषा आम्हाला ऐकवली जाते. आम्ही कायदा तोडणारे नाही. ही सगळी मंडळी इथे जी जमलेली आहे ही कायद्यांचे नितांत पालन करणारी मंडळी आहे. हे ऐक्य जे आहे दोडामार्गचे, हे दोडामार्गचं ऐक्य नाही, हे पूर्ण महाराष्ट्राचं ऐक्य आहे असं मी म्हणेन. त्याचं एक द्योतक आहे. आणि यापुढे कुणीही इथल्या हिंदूंच्या श्रद्धांशी खेळण्याचा प्रयत्न करू नये. त्याला तोंड देण्यासाठी पोलीस यंत्रणा काय करेल ते करू द्या बिचाऱ्यांना, पण पोलिसांवर आमचं रक्षण, आमची रक्षा, आमच्या श्रद्धास्थानांचं रक्षण हे काम आम्ही सोडणार नाही. आम्ही कायदा हातात घेणार नाही, परंतु आमच्या संयमाची परीक्षा कोणी घेऊ नये.
आज अन्याय सहन करून आज अन्याय सहन करत आहेत ते, त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि आज आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि यापुढेही असणार आहोत. आम्ही सर्वांना विनंती करते की की यापुढे हिंदू धर्म आणि गोरक्षणासाठी सर्वांनी कार्यरत राहावे. धन्यवाद.
हाच प्रसंग दिसेल. माझ्या आईचे प्राण वाचवण्यासाठी जीव गेला तरी बेहत्तर लांड्या सकट गाडीला गाडीला जाणार. हो, ते काम आपण करायचं. त्या कामाची सुरुवात आहे. आता मोर्चा थांबत नाहीये. आता आपली ती रॅली चालू झालेली आहे.
काय केलं नाही पोलीस स्टेशनला मदत ती सांगा आता.
दोन कार्यकर्त्यांना जे अडकवण्यासाठी जे जाळं विणलेलं होतं मस्जिद पाडली म्हणून, तुम्हाला यश आलं असं वाटतंय? सगळा हिंदू समाज आता पुन्हा उभा राहणार. दोडामार्ग मध्ये जर असली तस्करी, लव जिहाद, भू जिहाद हे जर दिसून जर आले त्याला सर्वस्वी जबाबदार पोलीस खातं राहणार आणि पोलीस स्टेशन राहणार आहे. अरे या सोळा जणांच्या घरी जाऊन बघा, सोळा जणांच्या घरी जर गेला तर देवदेवतांचेच फोटो आहेत. अजून आम्ही तलवारी ठेवल्या नाहीत रे, अजून तलवारी ठेवल्या नाहीत, ती वेळ आमच्यावर आणू नका.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.